Ganpati Bappa Morya, Mangalmurti Morya. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज मी तुम्हाला ज्येष्ठ गौरी पूजनाची एक अद्भुत आणि पावन कथा सांगणार आहे. ही कथा तुम्ही मनापासून आणि श्रद्धेने ऐकलीत तर आई लक्ष्मीची अपार कृपा तुमच्या घरावरती नक्कीच होईल. मित्रांनो, ज्येष्ठ गौरी पूजन ही केवळ परंपरा नाही तर आई लक्ष्मीच थेट आव्हान आहे. ही कथा ऐकल्याने दारिद्र्य दूर होतं, घरात सुखशांती, धन समृद्धी आणि मंगलकारक आनंदाचा वास देखील होतो. आजच्या या विशेष प्रसंगी आपण सर्वजण भक्तिभावाने कथा ऐकूया आणि गौराईच्या कृपेचा लाभ घेऊया. चला तर मग मी कथा सांगायला सुरुवात करते, पण त्या अगोदर तुम्हाला एक विनंती आहे, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका किंवा जय माता लक्ष्मी जरूर लिहा, की जेणेकरून आपल्याला बाप्पाचा आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद देखील प्राप्त होईल. आता मी कथा सांगायला सुरुवात करते. एकेकाळी आटपाट नगर होतं. एक गरीब ब्राह्मण आपल्या पत्नी आणि दोन मुलांसोबत राहत होता. लहानशी मातीची झोपडी, त्यावरच छप्पर जुना झालेला. दारिद्र्यामुळे घर अगदी उजाड झालं होतं. ब्राह्मणाची परिस्थिती अतिशय हालाखीची होती. नगरात इतर कुटुंब आपल्या परीनं सुखात राहत होती, परंतु हा ब्राह्मण केवळ भिक्षा मागून आपलं पोट भरत होता. दोन वेळेच्या भाकरीचीही त्याला भ्रांत पडलेली. पोट भरण्यासाठी त्याला रोज गावात भिक्षा मागावी लागे. तरी देखील कुटुंबाचा दिवस एकमेकांच्या आधाराने कसाबसा जात असे. भाद्रपद महिन्यात गावात गौरी आणण्याची लगबग सुरू झाली. गणेश चतुर्थीच्या दिवशी घराघरात ज्या महालक्ष्मी ज्येष्ठा गौरींचं आगमन होतं त्यांची तयारी सुरू झाली. घरोघरी आनंदाचं वातावरण होतं. संध्याकाळी सडा रांगोळ्या घालून सुवासनी वाद्यांच्या गजरात गौरींच्या मूर्ती घरी आणत होत्या. सगळीकडे मंगलमय उत्साह होता. गावभर आनंदाचे गाणे आणि घंटेचा नाद घुमू लागला. शेजारच्या अंगणात बायका हसत गात गौरीच्या नैवेद्याची तयारी करत होत्या. एखाद्या घरातून शंखनाद होत होता तर कुठे आरतीचे स्वर कानावर येत होते. हे सगळे पाहून लहान मुले हरवून गेली. ब्राह्मणाच्या दोन मुलांचे डोळे हे सारे नजारे पाहून चकाकले. ते दोघंही पळत पळत घरी आले. आई आई, आपल्या घरी सुद्धा गौरी आणूया, मुलांनी उतावळेपणाने विचारले. आईने मुलांना जवळ घेत प्रेमाने सांगितले, बाळांनो, गौरी आणण्यासाठी काही गोष्टी आपल्याकडे लागतात आणि त्या आपल्याकडे नाही. नैवेद्यासाठी खिरापत बनावी लागते, त्यासाठी लागणारं धान्य तसेच पाण्याचा दाना, दुधाचा थेंबही आपल्याकडे उरलेला नाही ना. आपल्या घरात सध्या काही शिल्लक नाही. आईचं सांगताना तिचा स्वर हळूहळू भरून आला, परंतु मुलं तर काही हट्ट सोडायला तयार नव्हती. आता ती ओठ वेंगारत म्हणाली, सगळ्यांच्या घरी गौरी आई आली, आपल्याच घरी नाही, आम्हाला पण गौरी पाहायची आहे ना. दोघेही निरागस डोळ्यांनी आईकडे बघत राहिले. आईचं हृदय अगदी भरून आलं होतं. तिने हलक्या हाताने त्यांच्या डोक्यावरून हात फिरवला. बरं रे बाळांनो, ती हळू आवाजात म्हणाली, बाबांना जाऊन विचारा, त्यांच्याकडे सांगितलं की ते बाजारातून सामान आणून देतील, तर मीही गौरी आणीन. घरची परिस्थिती किती हलाखीची आहे हे ती जाणत होती, तरी मुलांचा निरागस आनंद नकोसा वाटला. म्हणून आईने आशेचा किरण दाखवला. आईकडून आश्वासन मिळताच मुलं लगेच अंगणात बसलेल्या बाबांकडे धावली.
दोन्ही मुलं बाबांना बिलगून आनंदात गोड आवाजात सांगितलं, बाबा बाबा चला ना पटकन आपण बाजारातून गौरी पूजेची सगळं सामान आणूया. आई म्हणाली, सामान आणलं आपल्या घरी गौरी आणता येईल. हे शब्द ऐकताच ब्राह्मण सुन्न झाला. त्याने आश्चर्याने आपल्या मुलांकडे पाहिले आणि त्यांचा उत्साह आणि निरागस आशा पाहून त्याच्या डोळ्यात पाणी तरलं. मुलांसमोर त्याने कसंबसं स्वतःला सावरलं, मात्र मनातून तर तो पूर्ण नाराज झाला होता. सोन्यासारखी लेकरं, त्यांच्या एवढ्याशा इच्छेपुढे मी हतबल ठरतो. तो स्वतःलाच दोषी ठरवत होता. 2 दिवसांपासून मदतीसाठी गावात धडपड केली, पण कोणी धान्याचे मोठेही उधार दिले नाही. गरिबीपुढे माझं काही चालत नाही, हा विचार त्याच्या मनातून उतरत नव्हता. त्याच्याकडून उत्तराची अपेक्षा करत उत्सुकतेने मुलं ही उभी होती. ब्राह्मणाने निराशेने घरभर नजर फिरवली. रिकामी भिंती आणि ओस पडलेला कोठार याशिवाय घरात काहीच नव्हतं. ज्या अल्प थोडीफार धान्याची शिल्लक होती तीही कधीच संपली होती. खिशात दमडी देखील नव्हती. उद्यासाठी काय खावं याचीही भ्रांत होती. सणासाठी लागणारं काही नवं सामान कुठून आणणार? त्याची छाती दुःखाने भरून आली. आता करणार तरी काय ना? कोणाकडे मागायला जावं तर कोणी देत नाही आणि आपण मुलांच्या आयुष्यात आनंदाचे 2 क्षणही आणू शकत नाही, हे दुःख त्याला असह्य झालं. आता त्या क्षणी त्याच्या हृदयात काहीतरी तुटल्यासारखं वाटलं. शेवटी दुर्दैवी बापाने मनाशी टोकाचा निर्णय घेतला. यापेक्षा मरून जाणंच बरं, असे निराशाचे विचार त्याच्या मनात सतावू लागले. मी मेलो तर कदाचित मुलांची दुःख थोडी कमी होतील. त्याने ठरवलं की तो काही एक न सांगता गुपचूप घराबाहेर पडला. देवघरासमोर थरथरत्या हातांनी नमस्कार करत डोळ्यांनी अश्रू ढाळले आणि हे देवा, माझ्या मुलांना सुखी ठेव असे देखील म्हणाला. मला माफ कर, आता माझ्या जगण्याला काही एक अर्थ उरला नाही. तो विषण्णपणे पुटपुटला आणि देवाला शेवटचा प्रणाम करून बाहेर पडला. संध्याकाळची वेळ होती. लालबुंद मावळत्या सूर्याच्या प्रकाशात तळाकाठचं पाणीही रक्तीम लालभोर दिसत होतं. ब्राह्मण वेगाने तळ्याकडे चालत निघाला. डोक्यात विचारांचं वादळ त्याच्या सुरूच होतं. आपल्यासारख्यांनी निरुपयोगी बापापेक्षा मुलांना बाप नसलेलंच बरं, तो स्वतःला खात्री पटवत होता. तळ्याच्या पाळीपर्यंत पोहोचेपर्यंत अंधारू लागलं होतं. तिथे एका निर्मनुष्य कोपऱ्यात तो थांबला. ब्राह्मणाने हात जोडले आणि डोळे मिटून घेतले. तर इथे जीवन संपू दे. त्याने ठरवलं की आपण इथे संपून जावं. डोळ्यासमोर मुलांचे आणि बायकोचे चेहरे तरळले, पण त्याने हृदय दगड करून पाण्याकडे एक पाऊल टाकलं. तो स्वतःला पाण्यात झोकून देणार. इतक्यात अचानक त्याच्या कानावर एका स्त्रीची हाक आली, बाळा थांब, बाळा थांब, हे काय करतोयस? ब्राह्मण डचकला. संध्या छायेत त्याला कोणीतरी जवळ येताना दिसलं. एक वयोवृद्ध सवाशीण बाई कमरेत किंचित वाकलेल्या आणि एका हातामध्ये काठी धरलेल्या त्यांच्या बाजूला येऊन उभी राहिली. मध्यम उंचीची, अंगावर जुनाट व स्वच्छ नऊवारी साडी, कपाळभर लावलेल्या कुंकवाचं मोठं तेज आणि हिरव्या बांगड्यांनी चमकलेले हात, चेहऱ्यावर विलक्षण शांतपणे कडून भाव. त्या आजीच्या डोळ्यात अपार माया दाटलेली होती. त्यांना पाहताच ब्राह्मणाच्या व्यथित मनाला एक साक्षात मायेचा ओलावा जाणवला. क्षणभर ब्राह्मण थिजल्यासारखा झाला. त्या अनोळखी आजीबाईंनी प्रेमानं त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि काळजीपूर्वक विचारलं, काय रे बाळा, असा हताश होऊन का बसलास? जीव देण्या इतका काय मोठा प्रसंग आलाय? सांग तर खरं. तेव्हा मायाळू शब्दांनी ब्राह्मणाचे बांध फुटले. तो रडू लागला. माझं नशीबच फुटकं झालंय. तो खूप नाराज झाला होता. माझी लेकरं लहान आहेत, पण त्यांना मी काहीच देऊ शकत नाही. मी आज दिवसभर सगळे गौरीची पूजा करताय. माझी निष्पाप पोरं हट्ट धरताय की आपल्या घरीही आपण गौरी बसवू. आता मी गरीब, नैवेद्यासाठी धान्यदानाही घरात उरलेला नाही. त्यांच्या निरागस हट्टापुढे माझं काही एक चालत नाही. हे सगळं पाहण्यापेक्षा मी जगातून निघून गेलो तर बरं नाही का? रडण्यानं त्याचा कंठ आवरेना. माझ्यामुळे त्यांच्या वाट्याला फक्त दुःखच येतं. तो अश्रूंनी बोलत होता आणि वृद्धेच्या डोळ्यातही पाणी तळळलं. मात्र ती कठोर शब्दात म्हणाली, असं नैराश्याने आयुष्य संपवू नकोस मुला. असा विचार करणंच पाप आहे. तुझ्या लेकरांनी काय गुन्हा केलाय? त्यांना पोरकं करून जाण्यात काहीही शहाणपण नाही. गरीब असलास तरी तू त्यांचा एकमेव आधार आहेस. तू नसशील तर तुझी लेकरं आणि बायको कुणाकडे पाहतील? ब्राह्मण अगदी निशब्द झाला होता. आजीने पुढे शांत पण ठाम आवाजात समजावलं, देव सगळ्यांची परीक्षा घेतो, पण कुणालाही उपाशी मारत नाही. अंधारानंतर सूर्य उगवतोच. बघ मग एवढ्या लवकर धीर का सोडतोयस? देवावर विश्वास ठेव. मुलांनाही बापाची गरज असते. त्यांचे शब्द ऐकून ब्राह्मणच ढासळलेलं मन थोडंसं स्थिर झालं. ब्राह्मणाने अश्रू पुसले आणि हतबलतेने विचारलं, पण मी करू तरी काय? उद्या गौरी आणायची म्हणतात. माझी लेकरं, माझ्याकडे तर काहीच नाही. सगळं फोल ठरतं. काळजीचं कारण नाही म्हातारी प्रेमाने. देव मोठा दयाळू आहे. तो काहीतरी मार्ग काढेल. तू असा हार मानू नको. चल, मला तुझ्या घरी घेऊन चल. पाहूया आपल्या प्रयत्नांना देव कशी साथ देतो. क्षणभर ब्राह्मणाला आपल्या कानांवर विश्वास बसला नाही. साधी भोळी भाबरी वाटणारी ती आजीबाई माझी मदत करू म्हणते, पण त्यांच्या चेहऱ्यावर निस्वार्थ ममत्व होतं. ब्राह्मणाने लगेच मान डोलवली. तो विनम्रपणे म्हणाला, या हो आजी, माझ्यासारख्या दुर्दैवाच्या घरी येऊन पावन करा. अंधारलेल्या वाटेवर ब्राह्मण त्या वृद्धेच्या मागे चालू लागला. मार्गभर त्याचं मन हलकं झाल्यासारखं वाटलं होतं. रात्रीच्या काळोख्यातही आता एका आशेचा किरण त्याच्या सोबत आला होता. कदाचित देवाने आजीला माझ्या मदतीला पाठवलं आहे, तो मनाशी म्हणाला. थोड्याच वेळात ब्राह्मण आपल्या घरापाशी पोचला.
त्याने दारातूनच हाक मारली, अगं ऐकलंस का, पाहुणीबाई आल्या आहेत. त्याची पत्नी देवासमोर उदासपणे दिवा लावून बसली होती. नवऱ्याची हाक ऐकताच तर ती बाहेर आली. बाहेर नवऱ्यासोबत एक वृद्ध अनोळखी स्त्री उभी असलेली पाहताच ती गोंधळून गेली. इतक्या रात्री कोण आजीबाई? तिनं आश्चर्यानं विचारलं. मला वाटेत भेटल्या, मग घरी घेऊन आलो, ब्राह्मण शांतपणे म्हणाला. आजींच्या चरणांनी आपली दारी पावन झाली आहे. पत्नीने पटकन पाहुणे आजींचे पायाला हात लावून नमस्कार केला आणि त्यांना घरात आसन दिलं. त्या शांतपणे चटईवर बसल्या. चेहऱ्यावर थकव्याची छटा नव्हती, उलट प्रसन्न स्मित होतं. ब्राह्मणाची पत्नी मात्र मनातून हवालदिल झाली होती. रात्रीच्या जेवणाचा काय असा प्रश्न तिच्या डोक्यात घोळू लागला. तरीही अक्षरशः अन्नाचा दाणा नव्हता. आलेल्या पाहुण्यास उपाशी ठेवण्याचा विचारही तिला असह्य होता. तिने चिंताग्रस्त नजरेने आपल्या नवऱ्याकडे पाहिलं. ब्राह्मणाने हळूच डोळ्यांनीच काळजी करू नको असा दिलासा तिला दिला. ती स्वयंपाकघरामध्ये गेली. रात्रीचं अन्न तरी काय शिजवावं म्हणून तिने धान्याचं मडकं उघडून पाहिलं आणि ती आश्चर्यचकित झाली. कालपर्यंत रिकामा असलेला तो मातीचा मोठा मडका अगदी गच्च भरलेला होता. तिने डोळ्यांवर विश्वास बसत नाही म्हणून डोळे चोळून पुन्हा पाहिलं. होय, तर ते खरंच धान्य पूर्ण भरलेलं होतं. गेली कित्येक दिवस ओस पडलेली तिची भाकर साठवणीची भांडी आज काठोकाठ भरली होती. क्षणभर तिला देखील काही सुचेना. आश्चर्याने ती अक्षरशः थरथरू लागली. मग तिने मोठ्या आनंदाने हाक मारली, ऐका हो, जरा इकडे या, पहा. तिचा आवाज चढला होता. ब्राह्मणही धावत स्वयंपाकघरामध्ये आला. डोळे उघडे ठेवून पाहताच तोही थक्क झाला. अरे देवा! त्याच्या तोंडून उद्गार निघाला. आता निराशेने कालवंडलेल्या त्याच्या चेहऱ्यावर प्रथमच आश्चर्य आणि आनंदाचा रंग हा थोडासा फुलला होता. हे धान्य अचानक कुठून आलं? हा तर चमत्कारच आहे. पत्नीनेही थरथरत्या आवाजामध्ये पुटपुटलं. ब्राह्मणाला सगळे खेळ कळून चुकले. हा चमत्कार साधा नाही. त्याने बाहेर आसनावर बसलेल्या आजीकडे नजरेनं पाहिलं. त्या शांतपणे देवघराकडे पाहत बसल्या होत्या. जणू हे सगळं त्यांच्या दृष्टीने अगदी सामान्य होतं. ब्राह्मणाचे हृदय हे आनंदाने भरून आलं. तो उत्साहाने म्हणाला, लवकर या, धान्यापासून काहीतरी शिजवूया. पाहुणीबाईंनी कदाचित उपवास सोडला नसेल. दिवसभर पत्नीच्याही डोक्यात प्रकाश पडला. समाधानाचा निश्वास टाकत तिने चूल पेटवली. इतक्या दिवसांनी भरपूर अन्न शिजवायला मिळणार होतं. तिचे डोळे आनंदाश्रूंनी भरून आले. झपाट्याने तिने ज्वारीच्या पिठाच्या कण्या पाण्यात घालून पातळ आंबील बनवायला घेतली. थोड्याच वेळात वाफळता कोमट पेज तयार झाला. लहान मुलंही हातामध्ये वाट्या घेऊन आम्हाला दे, आम्हाला दे करत अंगणामध्ये धावत आले. थोड्याच वेळात सगळ्यांच्या वाट्या भरल्या गेल्या. ब्राह्मण, त्याची पत्नी, मुलं आणि आजीबाई सगळे जमिनीसरशी मांडी घालून बसले. देवाच्या नावाचा जप करून त्यांनी जेवण सुरू केलं. कित्येक महिन्यांनी त्यांच्या पोटात अन्नाचा पूर्ण घास उतरत होता.
त्या कोमट गोडसर आंबट आंबीलच्या प्रत्येक गोटागणिक त्यांच्या अंगात नवीन शक्ती संचारू लागली होती. निराश आत्म्यामध्ये समाधान उतरलं. देवा, अशीच कृपा ठेव, असे ते मनोमन देवाचा आभार मानू लागले. आजीबाई देखील अगदी सगळ्यांकडे मायेने पाहत होत्या, मंदस्मित हास्य देत होत्या. पोटभर जेवल्यानंतर त्या रात्री सारेजण निर्धास्तपणे गाढ झोपले. दीर्घकाळानंतर त्यांच्या जीर्ण झोपडीतही समाधानाचा प्रकाश पसरला होता. पहाटेच्या कोवळ्या किरणांनी डोकावताच ब्राह्मण जागा झाला. त्याच्या चेहऱ्यावर आता चिंतेऐवजी आशेचा उजेड पसरलेला होता. आज गौरी आव्हानाचा दिवस. काल देवाने इतकी कृपा केली की कदाचित आज मुलांची इच्छा पूर्ण होईल अशी चिन्हे त्याला दिसू लागली. तेवढ्यात त्याला अंगणातून आजीबाईंचा परिचित आवाज ऐकू आला, बाळा, जरा बाहेर ये. ब्राह्मण तत्परतेने अंगणामध्ये देखील गेला. आजीबाईंनी आकाशाकडे तोंड करून डोळे मिटून काहीतरी पुटपुटत उभ्या होत्या, जणू प्रार्थना करत होत्या. ब्राह्मणाने त्यांच्या पायांशी नमस्कार घातला. तो विनयाने म्हणाला, आजी, काही काम असेल तर सांगा. आजीबाई प्रेमळ नजरेने त्याच्याकडे पाहत हसून म्हणाल्या, मला अंघोळ घालायला सांग बायकोला. ब्राह्मण ताबडतोब घरात जाऊन पत्नीला हाक मारली, अगं, ऐकलंस का? आजीबाईंची स्नानासाठी सोय करून दे. पत्नीने हो येते म्हणत चुलीवरून गरम पाणी उतरवले. अंगणात तिने पाट देखील मांडला. तांब्याभर पाणी आजींच्या जवळ ठेवून आदराने त्यांचे अंग हलक्या हाताने धुवून काढले. घरात जरी अर्धपोटी संकट असलं तरी पाहुणचारात कमतरता नको म्हणून ती तन मनाने सेवा करत होती. आजीबाईंच्या चेहऱ्यावर मात्र मनशांतीचे भाव होते. ब्राह्मण एकीकडे विचारमग्न झाला. कालपासून घरात घडणाऱ्या चमत्कारांची मालिका सुरू होती. आधी जीव वाचला, मग धान्य वाढलं. ही आजी कुणी साधी सुधी नाही अशी त्याची खात्री आता झाली होती. आंघोळ आटपल्यावर तर आजीबाई देवाजवळ आसन घालून बसल्या. ब्राह्मण त्यांच्याजवळ उभा होता. तेवढ्यात आजीने हाक दिली, बाळा, आज देवासाठी नैवेद्य कर, घावण आणि गोड घाटलं बनव, असं त्यांनी सांगितलं. आपली आज्ञा पाळली जाईल याची खात्री होती. पुढे सक्त ताकीद देत म्हणाल्या, आणि लक्षात ठेव, आपल्याकडे अगदी काही नाही असा कंटाळा किंवा रडगाणं गाऊ नकोस. आजींचा आदेश ऐकून ब्राह्मण सावरून बसला. घावण म्हणजे तांदळाच्या पिठाचे पातळ लाह्या आणि घाटलं म्हणजे नारळाच्या दुधात गूळ घालून केलेला गोड शिरा, हे त्याच्या लक्षात आलं. पण कालपर्यंत ज्याच्या घरी अन्न नव्हतं तिथे आज इतक्या पक्वानांचा नैवेद्य कसा करणार? मग त्यालाच आठवलं, कालच तर दिव्याने धान्य दिलं, मग बाकी नक्कीच जुळून येईल. विश्वासाने त्याने मान डोलावली. जशी आज्ञा आजी, तो म्हणाला. ब्राह्मण अंगावरती अगदी उपारणे टाकून उजाडताच भिक्षेसाठी गावात बाहेर पडला. गावातल्या प्रत्येक दाराशी तो भिक्षांदेही अशी विनवणी करत होता. आश्चर्याची गोष्ट म्हणजे ज्या ज्या घराकडे तो गेला तिथे साऱ्यांनी उदारपणे त्याच्या वाट्याला भरभरून दान दिलं. एरवी एक कण ज्वारी देणारे सुद्धा आज मूठमूठभर तांदूळ, डाळ, साखर त्याच्या भिक्षापात्रात टाकू लागले. कोणीतरी मूठभर हरभरे तर कोणी नारळ व केळी दिली. विशेष म्हणजे त्याला गुळाचे अखंड वाटे मिळाले. अर्ध्या दिवसातच त्याच्या फाटक्या झोळीत अन्नधान्य, गूळ, फळं हे ओसंडून वाहू लागले. इतकी भिक्षा तर त्याला कधीच मिळाली नव्हती. हा चमत्कारच होता. ब्राह्मण आश्चर्यचकित झाला. अंतःकरणात त्या विचित्र वृद्धेच्या प्रती अपार कृतज्ञता दाटली. तो कष्टभर डोळे मिटून देवाचेही आभार मानू लागला. हाती धान्य गूळ भरून येऊन ब्राह्मण घरी परतला. दारात नवऱ्याच्या हातातील एवढा सारा पसारा पाहताच पत्नीचा चेहरा आश्चर्याने उजळला. इतकं सगळं कुठून मिळालं? तिने विचारलं. देवाची कृपा, ब्राह्मण हसला. पत्नीने पटकन सामान घेऊन स्वयंपाकाला सुरुवात केली. काही वेळातच स्वयंपाकघरातून घावण घातल्याचा खमंग सुगंध दरवळू लागला. घावणासाठी तांदळाचे पातळ पीठ भिजवून तिने तव्यावर हलके हलके घावण थापले आणि बाजूला नारळाच्या दुधात गूळ मिसळून मधुर घाटल्याचा शिरा शिजवला. लहान मुलांनी डोकावून पाहिलं तेव्हा त्यांच्या डोळ्यात आनंद चमकला. आई, आज पण काहीतरी छान खायला मिळणार. ते उत्साहित होऊन टाळ्या वाजवू लागले. देवासमोर घावण घातल्याचा नैवेद्य ठेवून ब्राह्मण कुटुंबाने मनोभावे पूजा केली, प्रसाद घेतला आणि सगळ्यांनी पुन्हा एक वार पोटभर जेवण केलं. त्या दिवशीही त्यांच्या घरात तृप्ती नांदली. दुपारची वेळ झाली तसे ब्राह्मण अंगणातील झाडाखाली विसावला. कालच्या अतोनात मानसिक थकव्याने आणि आजच्या अचानक मिळालेल्या आनंद धक्क्याने शरीर शांत झाले होते. तेवढ्यात अंगणातून आजीबाईने हाक मारली, बाळा, ऐकतोस ना? उद्याच्या जेवणासाठी गोडधोड खीर कर. खीर? ब्राह्मण थोडा घाबरला. खिरीसाठी दुधाची गरज होती आणि त्यांच्या घरामध्ये दूध नव्हतं. तो चिंतेने म्हणाला, आजी, दूध कुठून आणणार? आजीबाई मनमुराद हसल्या आणि एवढ्यावर चढलास. त्यांच्या हस्यात आश्वासक सूर होता. ते माझ्यावर सोड. आता असं कर, तू दूध हवं असेल तर अंगणात जेवढे खुटे हवे आहे तेवढे खुटे रोवून ठेव. संध्याकाळी शुभ मुहूर्तावर गाई म्हशींची नावं घेऊन जोरामध्ये हाका मार. मग बघ तुझा गोठा गाई म्हशींनी भरतो का नाही. क्षणभर ब्राह्मणाला आपल्या कानांवर विश्वासच बसेना. हाका मारल्यावर गाई म्हशी येतील का? काही स्वप्न तर नव्हे, पण गेले 2 दिवस जे अनुभवलं होतं त्यानंतर आता काहीही शक्य वाटत होतं. त्याने कृतज्ञपूर्वक आजींच्या पाया पडण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी त्याला प्रेमाने थांबवलं. मी सांगते तसं कर, माझ्यावर विश्वास ठेव आणि तयारीला लाग, असे त्या म्हणाल्या. हो आजी, अगदी मी तसंच करतो, ब्राह्मण आता ठामपणे म्हणाला. त्याने ताबडतोब कामाला सुरुवात केली. गावातल्या लोकांकडून मोकळे खांब, दावण्या आणि दोरं गोळा केले. शेजाऱ्याने जुनी लाकडी खुटं आणून दिली. लहान मुलांनीही मदतीला धाव देखील घेतली. सगळ्या घरच्यांसाठी हा नवीन खेळच होता. अंगणात गोठा बनवायचा आहे. मुलांनी हसत खेळत अंगणात माती सारून सपाट केली. दुपारपर्यंत अंगणामध्ये अगदी खुटे देखील बांधून झाले.
संध्याकाळी जवळ येऊ लागली तसे ब्राह्मणाचे हृदय हे थरथर करू लागले. आजीबाई म्हणल्याप्रमाणे गोरज मुहूर्ताची वेळ झाली होती. आकाशातला सूर्य कलत चालला होता. सोनेरी प्रकाश मंदावू लागला होता. ब्राह्मणाने आनंदात सडा समार्जन करून तुळशीपुढे उदबत्ती लावली. त्याच्या मनात प्रार्थना उमटली, हे गौरी माता, आमच्या घराला तुझी कृपा होऊ दे. आजीबाई अंगणात येऊन उभ्या उभ्या राहिल्या. त्यांनी सूचक नजरेने ब्राह्मणाकडे पाहिलं. ब्राह्मणाने गळा साफ करून दार उघडं ठेवलं. तो अंगणाबाहेर रस्त्याकडे तोंड करून दोन्ही हात कपाळाशी कपाळासारखे करून जोरात हाका मारू लागला. ए हो पवित्र गौमाता, ये ये म्हशीमाई, आमच्या अंगणात तुमच्यासाठी दावण्यात तयार आहे. त्या शांत सायमेली ब्राह्मणाचा आर्त आवाज दूरवर पसरला. सुरुवातीला काही क्षण संपूर्ण परिसर निर्जन भासला. ब्राह्मण परिवार श्वास रोखून उभा होता. लहान मुलं उत्सुकतेने बाहेर डोकावत होती. काय चमत्कार होणार कोण जाणे. आणि पाहता पाहता चमत्कार घडला. दूर कुठेतरी घंटानाद झाला. जनावरांच्या गळ्यामधील घंटा वाजू लागल्या. रस्त्याच्या कडेने धुळीचे लोट उठले आणि काही क्षणातच एका मागोमाग एक अगदी गाय आणि म्हशी धावत येऊ लागल्या. त्यांच्या मागोमाग त्यांच्या वासरांचा देखील लहान कळप धावत आला. गाय म्हशींच्या घुंगरांचा नाद वातावरणात घुमू लागला. या पवित्र गौमाता, आमच्या अंगणात या. ब्राह्मण आनंदाने हाताने त्यांना अंगणाचा रस्ता दाखवू लागला. आश्चर्याची गोष्ट, त्या सगळ्या गाय म्हशी थेट त्याच्या दरवाजासमोर येऊन थांबल्या. जणू अदृश्य शक्तीने त्या बोलवल्या गेल्या होत्या. एक दोन नव्हे तर तब्बल 8 जनावरं त्यांच्या दारी उभी राहिली. प्रत्येक बांधलेल्या दावणीला एखादी गाय किंवा म्हैस जाऊन उभी राहिली. जणू साक्षात कामधेनूच त्यांच्या घरी आल्या होत्या. इतक्या नियमितपणे त्या आपापल्या जागी उभ्या होत्या की जणू पूर्वापार त्यांच्या अंगणात त्या राहत होत्या. ब्राह्मण कुटुंब अचंब्यात पडलं. त्यांच्या अंगणात इतक्या गायी आणि म्हशी एकाच वेळी उभ्या असल्याचं स्वप्नातही त्यांनी पाहिलं नव्हतं. मुलांनी तर आनंदाने उड्या मारायला सुरुवात केली. ब्राह्मणाच्या डोळ्यात श्रद्धेचे भाव चमकले. त्याने पटकन एका हातात पातेलं आणि दुसऱ्या हातात दूध काढायचा पेला घेतला. प्रसन्न मनाने तो शांत उभे असलेल्या गायीपाशी गेला आणि तिच्या वरती अगदी प्रेमाने हात फिरवला. प्रेमाने हंबरण्याचा सूर ती करू लागली. ब्राह्मणाने भांडे धरून दूध काढायला सुरुवात केली. गायीच्या सडपातळ स्तनामधून शुभ्र दूध निघालं. तसेच भांडे देखील भरू लागले. गोड दूध काही क्षणातच घागरींना देखील अगदी ओतप्रोत भरून वाहू लागलं. ब्राह्मणाच्या चेहऱ्यावर समाधान ओसंडून वाहत होतं. हे दृश्य पाहून त्याची पत्नी तुळशीसमोर हात जोडून उभी राहिली. इतकं दूध त्यांच्या घरात कधीच त्यांनी आतापर्यंत पाहिलंही नव्हतं. त्या संध्याकाळपर्यंत ब्राह्मणाने सर्व गाई म्हशींचं दूध काढून घेतलं. घागरी, हंडे, सगळे भांडे दुधाने भरून देखील घेतले. सायंकाळच्या आकाशात चंद्र उगवू लागला आणि त्यांच्या अंगणात ताज्या दुधाचा सुगंध दरवळत होता. आजीबाई एक शुभ्र कपिला गायीजवळ उभ्या राहून तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवत होत्या. दुसऱ्या दिवशी सकाळी पत्नीने ताज्या दुधाची खमंग खीर देखील शिजवली.
सुगंधी वेलदोडे आणि केशर घालून खिरीचा थाळीवजा भंडा उकळू लागला. खीर शिजत असताना मुलं भोवती गोटाळत होती. आई खीर कधी मिळणार अशी उत्सुक विचारणा ते वारंवार देखील करत होते. ब्राह्मणानेही त्या दिवशी अंघोळ करून स्वच्छ वस्त्र परिधान केलं. आज त्यांच्या घरी जणू दिवाळीचाच उत्सव होता. घरात स्वतः देवी गौरीचे आगमन झाल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावरती झळत होता. आता मस्तपैकी खीर शिजली आणि तयार झाली. सोन्यासारख्या रंगाच्या त्या खिरीचा नैवेद्य त्यांनी सायंकाळी देवाला अर्पण केला. सर्वांनी प्रेमाने गोड खीर तृप्त मनाने प्रसाद म्हणून चाखली. संध्याकाळ होत चालली तसं आजीबाई ब्राह्मणाला म्हणाल्या, बाळा मला आता पोचती कर. 3 दिवसाच्या चमत्काराने घर भरून गेलं होतं. त्या जाणार म्हटल्यावर ब्राह्मण हबकला. तो व्याकुळ होऊन हात जोडून म्हणाला, आजी आता तुमच्या कृपेने आमच्या घराला सगळं प्राप्त झालं. तुम्ही गेलात की हे सुख नाहीसं होईल अशी मला भीती वाटते. तुम्हाला निरोप कसा देऊ मी, तुम्हीच सांगा. तुम्ही अजून तरी काही दिवस थांबा ना आमच्याकडे. तुमच्या पायगुणांनी आमच्या दारात सुख संपदा नांदू लागली आहे. तुम्ही गेलात तर आम्ही पुन्हा रिकाम्याचे रिकाम होऊन जाऊ. आमच्याकडे काहीच राहणार नाही. अशा मंद स्वरामध्ये तो बोलू लागला. त्यांची मुलंही आजींच्या पायाला बिलगली होती. त्यांच्याही डोळ्यामध्ये अश्रू तरळले. त्या सगळ्यांचा भाव पाहून आजीबाई कोमल हसल्या. त्या शांतपणे म्हणाल्या, घाबरू नकोस रे बाळा, माझ्या आशीर्वादाने तुला काहीही कमी पडणार नाही. आणि माहिती आहे का, ज्येष्ठा गौरी म्हणतात ना, ती देवी मीच आहे. इतकं म्हणताच त्या वृद्धेच्या अंगावर अलौकिक प्रकाश झळकला. आजूबाजूच्या आसमंतही तेजाने उजळून निघाला. आता देवीच्या तेजस्वी रूपामुळे ब्राह्मण थरथरू लागला. त्याच्या लक्षात आलं की आपल्या दारात 3 दिवसांपासून बसलेली साधी आजी म्हणजे साक्षात महालक्ष्मी उतरली आहे. भरलेल्या डोळ्यांनी तो देवीच्या चरणांवर कोसळला आणि प्रेमाने हात वर करून त्यांच्या डोक्यावरती त्या आजी म्हणजे साक्षात माता लक्ष्मी आशीर्वाद देत होत्या. बाळा, आता माझं सन्मानाने विसर्जन कर. ती सौम्य हसत म्हणाली, ज्या कृपेने तुझं घर भरलंय तीच कृपा सतत राहावी म्हणून तुला एक वरदान देते. ब्राह्मणाने नतमस्तक होत कृतज्ञ स्वरात विनंती केली, देवी माता, तुमच्या कृपेमुळे आम्हाला सर्व काही लाभलं. हे दिलेलं असंच वाढत राहू आणि काहीही कमी होऊ नये असा काही उपाय सांगून जा. देवी गौरी प्रसन्न झाली आणि तिने आपल्या हातातील पिशवीतून थोडीशी चमचमीत वाळू काढली आणि ब्राह्मणाच्या ओंजळीमध्ये टाकली. ही दिव्य वाळू मी तुला देते, ती म्हणाली. घरभर सगळ्या भांड्यांमध्ये, मडक्यात, पाटीत आणि गोठ्यात चिमूटभर शिंपडून टाक. त्यामुळे तुझ्या घरात कधीही धान्याची कमतरता देखील भासणार नाही. ब्राह्मणाने अश्रूंनी डबडबलेल्या डोळ्यांनी तुमचे उपकार कधीही विसरणार नाही असं म्हणाला. ब्राह्मणाने पाणी अगरबत्ती घेऊन विधिवत देवीची पूजा देखील केली.
कपाळाला गंध लावला, चरणावर अक्षता वाहिल्या आणि भावपूर्ण आरती ओवाळली. देवीचं रूप उत्तरोत्तर तेजस्वी होत होतं. घरभर एक शुभ्र प्रकाश भरून आला होता. पूजा संपल्यावर देवीने चरणाशी ठेवलेली प्रसादाची वाळू त्याला दिली. ब्राह्मणाने तत्परतेने तसेच घरभर, कोठारात, भांड्यात, पेटाऱ्यात, तिजोरीत, गोठ्यात सगळीकडे ती वाळू शिंपडली. जिथे ती पडली तेथे प्रत्येक ठिकाणी सोनेरी कण चमकले. घर, प्रत्येक भंडार देवीच्या आशीर्वादाने क्षणातच समृद्धीने भरलं गेलं. देवीने समाधानी नजरेने हे दृश्य पाहिलं आणि शेवटी वरदानाचा उपसंहार केला. आता माझ्या व्रताची कहाणी लक्षात ठेव. पुढच्या वेळेस दरवर्षी भाद्रपद महिन्यात ज्येष्ठा गौरीचं आव्हान करावं. तळ्याच्या काठी जाऊन 2 गोटे आणावेत. त्यांना ऊन पाण्याने स्वच्छ धुवून घरी ज्येष्ठा गौरी आणि कनिष्ठा गौरी म्हणून स्थापना करावी. पहिल्या दिवशी घावण घातल्याचा गोड नैवेद्य दाखवावा. दुसऱ्या दिवशी अगदी खीरपुरीचा पोळीचा नैवेद्य दाखवावा. तिसऱ्या दिवशी गौरीला निरोप देण्याची तयारी करावी. एखाद्या सुवासिनीला घरी बोलावं, तिची ओटी भरून तिला जेवू घालावं. सायंकाळी सर्व स्त्रियांनी हळद कुंकू वाहून गौरीचं विसर्जन करावं. जो कोणी हा विधी भक्तिभावाने करून मला तृप्त करील त्याला अक्षय सुख आणि संपत्ती देखील लाभेल. ज्येष्ठा गौरीच्या कृपेने त्या गरीब ब्राह्मणाच्या आयुष्यात सगळं दुःख अंत झालं आणि त्याच्या घरात सतत सुख समृद्धी देखील नांदू लागली. ही साता उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी सफळ संपूर्ण हो. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.